फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे ड्रायफ्रूट रोल. तर त्यासाठी मी ड्रायफ्रूट घेतलेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, काळी खजूर घेतलेली आहे मी, याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ही पाव किलो खजूर घेतलेली आहे. हे अंजीर घेतलेलं आहे शंभर ग्रॅम, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी अंजिराचे. आणि हे पंपकिन सीड्स घेतलेत, पंपकिन सीड्स आणि हे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि हे मगज घेतलेलं आहे बघू शकताय. आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे वाटीत आणि बदाम घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम, तुकडे करून घेतलेले आहेत बदामाचे. तर आता आपण बघूयात. आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे, ती खसखस आता आपण एक ते दीड चमचा खसखस भाजून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायची खसखस छान. खसखस छान भाजून घेतली. आता आपण आता बिया भाजून घेणार आहोत तुपावरती छान परतून. हा बघा, आता मगज बी घात घेते मी या तुपावरती. हे पंपकिन सीड्स घालून घेते आणि सूर्यफुलाच्या बिया, या तिन्ही बिया एकत्र भाजून घेऊयात आपण छान तुपावरती. मस्त परतून घ्यायच्या, त्याचा कच्चापणा घालवायचा पूर्ण. आता काढून घेऊयात, बिया छान भाजलेल्या आहेत तुपावरती. थंडीच्या दिवसात ड्रायफ्रूट खाणं खूप फायदेशीर असतं, कारण भूक वाढलेली असते थंडीच्या दिवसात. तर ड्रायफ्रूट थोडेसे खाल्ले तर भूक आपली भागून जाते. तर हे बघा, आता ड्रायफ्रूट मी तू तुपावरती परतून घेते. हे बदाम, बदामात दोन चमचे तूप घालून छान बदाम भाजून घ्यायचे. बदाम खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. बदाम कॅल्शियम, मॅग्नेशियमने भरपूर असं मिनरल्सने भरपूर आहे. तर खूप सारे फायदे आहेत बदाम खाण्याचे. मुलं बदाम शक्यतो खात नाहीत, तर असं ड्रायफ्रूट चिक्की वगैरे बनवली तर त्यांच्या पोटात बदाम जातात, म्हणून बदाम शक्यतो जास्त घ्या थोडेसे. हे बघा, ब बदाम ही काढून घेतले मी. आता थोडंसं तूप घालणार आहोत आपण या कढईमध्ये आणि यात अंजीर घालून घेते मी.
अंजीर शुगरच्या पेशंटसाठी वगैरे खूप फायदेशीर ठरतं. आणि अंजीर परतून का घ्यायचं, कारण थोडंसं सॉफ्ट होतं प-, परतल्यानंतर. जर ते आपण असंच मिक्सरच्या भांड्यातून फिरवलं तर मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं अंजीर आणि मगच, अ, आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अंजीर ही छान परतलं आहे, बघू शकताय. आता मी काढून घेते अंजीर. आता हे अंजीर खजूर याचं मी मिक्सर, मिक्सरवरून छान मिश्रण करून घेतलेलं आहे, बघू शकताय. बारीक पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे चांगली तुपावरती. एक चमचा तूप टाकते आणि हे सर्व अंजीर आणि खजूरची पेस्ट टाकून घेते मी कढईमध्ये, बघू शकताय तुम्ही. छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित, अ, पेस्ट. मस्त पर मस्त परतून घेतले ना एकदम ड्रायफ्रूट वगैरे सगळं हे. हे बघा त्यात ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे व्यवस्थित, एकजीव करून घ्यायचं खजूर. आणि ही शुगर फ्री, अ, आहे ब-, म्हणजे रोल, ड्रायफ्रूट रोल, तर शुगरच्या पेशंटसाठी सुद्धा खाता येतो हा रोल, काही हरकत नाही. हा बघा थोडीशी खसखस यामध्ये टाकून घेऊयात आपण. आता थोडीशी खसखस मी वरून रोलला लावण्यासाठी ठेवणार आहे. आणि आता एकजीव करून घेऊयात आपण छान. यात मी कसलेही साखरेचा गुळाचा वापर केलेला नाही. हे बघा थोडीशी वेलदोड्याची पूड पण घालून घेतली मी यामध्ये. आता हे गार करून घ्यायचं सर्व. हे बघा आपलं मिश्रण छान गार झालेलं आहे. आता मी हे पोळपाटावर काढून घेते आणि थोडंसं हाताला तूप लावून छान याचा रोल बनवून घेणार आहोत आपण. मस्त असा रोल बनवायचा एकदम, बघू शकताय. वरून थोडीशी खसखस लावायची. अजून एक मी रोल असाच बनवून घेते. त्याला थोडीशी खसखस लावून घेणार आहोत आता दुसऱ्या रोलला.
हे बघा, ख खसखस दुसऱ्या पण रोलला लावून घेतलेली मी व्यवस्थित, बघू शकताय. आता हे आपल्याला बटर पेपरमध्ये रॅप करून डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक साधारण दीड ते दोन तासासाठी, म्हणजे ते छान सेट होतात आपले रोल. हे बघा, मी असे बटर पेपर लावून रोल रॅप केलेले आहेत आणि उरलेल्या मिश्रणाचे आपण लाडू बनवून घेऊयात. बघा, छोटे छोटे असे लाडूही बनवू शकता तुम्ही, खूप छान लागतात. बघा, बघू शकताय. हा बघा, दोन तासानंतर मी हे रोल काढून दाखवते तुम्हाला, घट्ट झालेले आहेत चांगले. आणि आपल्याला आता हे चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कट करता येतात रोल, बघू शकताय. व्यवस्थित रोल कट करून घेऊयात आपण चाकूच्या साहाय्याने, बघू शकता. कशी वाटली चिक्की मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, बेल आयकॉनही दाबा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.